नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गव्हाच्या कोंड्याच्या पापड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे अडीचशे ग्रॅम ज्वारी घेतली आहे. ज्वारी स्वच्छ निवडून पुसून घ्यायची आणि नंतर मिक्सरला याची छान अशी भरड काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व ज्वारीची भरड काढून घ्यायची आहे. तर इथे मी ज्वारीची छान अशी भरड काढून घेतली. आता आपण यासाठी लागणारे वाटण तयार करूयात. तर इथे हा छान असा गावरान लसूण घेतला आहे आणि हे थोडंसं आलं. तर इथे लसूण घेताना तीन कांडे इतका लसूण घेतलेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यात आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आलं मी आता खिसून घेणार आहे. तर इथे आलं खिसून घेतलं. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. झालेला आहे. त्यातच दोन चमचे धना पावडर, दोन चमचे लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा ओवा, एक चमचा हिंग, तीन चमचे मीठ. मीठ आपण पुन्हा एकदा टेस्ट करून लागेल तसं घेऊयात. एक चमचा जिरे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तर वाटताना थोडंसं पाणी टाकून ह्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची. पेस्ट छान अशी बारीक वाटून झालेली आहे. तर अशा पद्धतीने पेस्ट पाणी टाकून वाटून घ्यायची. आता एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचंय. तर इथे आपला पाच किलो कोंडा आहे, ते मी दीड पातेली पाणी गरम करायला ठेवते. आता या पाण्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. आता इथे पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे वाटण तयार करून घेतलं तर ते यामध्ये टाकायचं. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि हे सर्व मसाल्यातला टाकून घेतलाय. आणि आता यातच चार मोठे चमचे सफेद तीळ टाकले. तर हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता यामध्ये हा ज्वारीचा भरडा टाकून घ्यायचा आहे. आता ज्वारीचा भरडा टाकताना पाणी फक्त थोडंसं गरम झाल्यानंतरच टाकायचं. जर पाण्याला उकळी आल्यानंतर टाकलं की याच्या गुठल्या वगैरे होऊ शकतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हा भरडा एक पाच ते सात मिनटं शिजून घ्यायचा आहे. तर इथे याला फुल गॅसवर छान अशी उकळी आली आहे. उकळी येत असताना हे सतत हलवायचं अधूनमधून, म्हणजे खाली लागणार नाही. आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि आणखीन एक पाच ते सात मिनटं हे शिजून घ्यायचं आहे.
तर आता इथे गॅस पूर्णपणे स्लो करायचा आणि आता यावर झाकण ठेवायचं. एक पाच ते सात मिनिट आता हे शिजवून घ्यायचे. तर इथे हा पाच किलो गहू पाच किलो गव्हाचा चीक काढून उरलेला कोंडा आहे हा मी तर एक दिवस उन्हात वाळून घेतलेला आहे. तर पूर्णपणे हा वाळलेला नाही, काही ओला आहे आणि काही कोरडा झालेला आहे. तर इथे मी यातल्या निम्म्याच कोंड्याच्या पापड्या करून घेणार आहे. तर आपल्याला हे असं वाळलेला कोंडा फोडून घ्यायचा. तर इथे सात ते आठ मिनटं झाले आहेत. तर इथे कण्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण यात त्या गव्हाचा भरडा टाकून घेऊयात. तर आता इथे या गव्हाचा कोंडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एका हाताने हा कोंडा टाकत दुसऱ्या हाताने व्यवस्थित हा मिक्स करत राहायचा आहे. तर हा गव्हाचा कोंडा घेताना मी पाच किलोमधला निम्माच कोंडा घेतलेला आहे. तर आता इथे छान असं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता मिक्स करून झाल्यानंतर हे थोडंसं टेस्ट करून पाहायचं, आपल्याला मीठ तिखट काय किती लागेल, कमी जास्त असेल तर वाढवायचं. आता इथे हे थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून आणखीन एक चमचा मीठ टाकते. आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे मीठ तर आता यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. तर इथे वीस मिनिटं झालेले आहेत. बारीक गॅसवर आपण हे छान असं शिजवून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि आता हे थोडंसं थंड करून याच्या आपल्याला पळी पापड्या करून घ्यायच्या. हे थंड झालेलं आहे, आता थोडंसं थंड झालंय, वाफ गेली आहे फक्त. आता याच्या पळी पापड्या करून घेऊया. तर अशा पद्धतीने एक एक पळी सगळं टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचं. तर आता अशाच पद्धतीने सर्व भातोड्या करून घ्यायच्या. तर इथे सगळ्या बिबड्या करून झालेल्या आहेत. आता इथे आम्ही फॅन खाली ठेवलेल्या आहेत. आता या दोन दिवस उन्हात कडक वाळून घ्यायच्या. तर इथे ह्या बिबड्या दोन दिवस छान अशा कडक उन्हात वाळल्या आहेत. आता आपण तळून पाहूया. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे.
आणि ते आपल्या ह्या मस्त अशा बिबड्या तळून झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला एक तोडून दाखवते. तर ह्या मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.